हिवाळ्यात कमी होणारं तापमान हे फळबागा आणि हंगामी पिकांमध्ये समस्या निर्माण करू शकतं. कमी तापमानामुळं पानं करपतात, फळं तडकतात. अशा वाढत्या थंडीची तीव्रता कमी करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना वेळीच कराव्या लागतात. त्यामुळं कमी खर्चात फळबागेचं आयुष्य वाढवण्यासाठी मदत होते. जर तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालं तर कोणत्या उपाययोजना कराव्यात याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं दिलेली माहिती आता आपण पाहूयात. तर कमी तापमानाचा फळबागेवर होणारा परिणाम पाहू. हिवाळ्यातील तापमान हे अनेक वेळा सोळा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं. अशा कमी तापमानाचा फळझाडांच्या वाढीवर परिणाम होतो. विविध फळपिकांची कमाल आणि किमान किंवा सरासरी तापमान यांची मर्यादा ही वेगवेगळी असते. त्यामुळं आपल्या विभागातील तापमानाचा विचार करूनच फळपिकांची निवड केली पाहिजे. त्यातून फळबागांची उत्तम वाढ आणि दर्जेदार उत्पादनाची शाश्वती मिळत असली तरी ऋतूनुसार हवामानामध्ये होणारे कमी अधिक बदल पिकांसाठी त्रासदायक ठरू शकतात. हे बदल हवामान बदलांमुळे होत असतात. ज्यावेळी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं तेव्हा फळझाडांची कार्यक्षमता कमी होते. तापमान कमी झाल्यामुळं झाडांच्या पानांना इजा होऊन ती करपतात, फळांना भेगा पडतात, फळं काळी पडतात. केळी, द्राक्ष आणि पपई या पिकांचं कडाक्याच्या थंडीमुळे नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. आता यावर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत? फळबागेच्या पश्चिम व दक्षिण दिशेला शेवरी, हादगा, पांगरा, मलबेरी व बांबू यासारख्या वारारोधक झाडांची लागवड केलेली असावी, जेणेकरून बागेत येणारं थंड वारं थोपवलं जाईल. जर अशी झाडं बागेभोवती लावलेली नसतील तर बागेभोवती जुनं कापड लावावं. थंडीचा अंदाज घेण्यासाठी हवामान खात्यांच्या पूर्वसूचनांकडे लक्ष ठेवावं. अशा पूर्वसूचना मिळताच फळबागेमध्ये शक्यतो रात्री किंवा पहाटेच्या वेळेस ठिबक सिंचनानं पाणी पुरवठा करावा. असं पाणी दिल्यानं बागेतील तापमान नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. विहिरीच्या पाण्याचं तापमान हे कालव्यापेक्षा थोडं जास्त असतं, याचा फायदा होतो. झाडाच्या खोडापाशी व आळ्यात तण, वाळलेलं गवत, पालापाचोळा, उसाचं पाचट, गव्हाचा भुसा अशा सेंद्रिय पदार्थांचं आच्छादन करावं. यामुळं मुळांच्या परिसरातील तापमान नियंत्रित राहू शकेल. अत्यंत कमी झालेल्या तापमानाचा झाडांच्या मुळांवर व कार्यक्षमतेवर परिणाम होणार नाही. केळी बागांमध्ये प्रत्येक झाडाला खोडालगत एक किलो निंबोळी पेंड द्यावी. यामुळं अन्नद्रव्य मिळण्यासोबतच पेंड कुजतेवेळी निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळं बागेतील तापमान सुधारतं. याशिवाय सूत्रकृमींचाही बंदोबस्त होतो. थंडीचं प्रमाण कमी होईपर्यंत फळबागांमध्ये फक्त रोगग्रस्त फांद्याच कापाव्यात. फळबागांची अतिरिक्त छाटणी ही करू नये. यामुळं फळबागेची थंडीपासून हानी होणार नाही. रोपवाटिकेतील रोपं, कलमं, बियाण्याचे वाफे यावर वाळलेलं गवत, तुराट्याचे खोपट किंवा तट्टे याचं छप्पर उभारावं. असे खोपट किंवा छप्पर सायंकाळी सहा वाजता घालावं, नंतर सकाळी ऊन पडल्यावर काढून घ्यावं.
छप्पर करण्यासाठी शक्यतो काळ्या पॉलिथिनचाही वापर करता येतो. रात्रीच्या वेळी फळबागेत जागोजागी पालापाचोळा किंवा काडी कचरा जाळून धूर करावा. बागेमध्ये नत्रयुक्त खतांचा वापर टाळावा. पालाशयुक्त खतं जसं म्युरेट ऑफ पोटॅश किंवा लाकडी कोळशाची राख खत म्हणून दिल्यास झाडाची पाणी व अन्नद्रव्य शोषणाची आणि वहनाची क्षमताही वाढते. फळबागेची नवीन लागवड करायची असेल तर फळझाडांच्या थंडीला प्रतिकारक जाती वापराव्यात. बाकी तुम्हाला आमची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.